नमस्कार, आज आम्ही गेलो होतो कोल्हापूर जिल्ह्यातील आदमापूर येथील बाळूमामा देवाला भेट द्यायला. बाळूमामा म्हटलं की सगळ्यांचं कोल्हापुरातलं लक्ष असतं की ते आदमापूरमध्येच. हेच आहेत ते बाळूमामा. बाळूमामांच्या गाभाऱ्यासमोर एक झाड आहे. झाडाला प्रत्येकजण आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी भंडाऱ्यात बुडवून एक कॉईन चिकटवत असतो. ज्याची इच्छा पूर्ण होते त्याचा कॉईन चिकटला जातो, अशी श्रद्धा आहे. पाठीमागल्या साईडला भंडारा लावणारे काही लोक आहेत. स्त्री आणि स्त्रीचे बाबाही भंडारा लावून घेत आहेत. भंडारा लावण्यासाठी खूपच मोठीची मोठी लाईन लागलेली आहे आणि पाठीमागच्याच साईडला भक्तनिवास आहे. भक्तनिवासमध्ये हजारो लोक येतात. त्यांच्या जेवणाची खाण्याची शो सोय अगदी कमी पैशात करून दिलेली आहे. हे आहे बाळूमामा मंदिराचं पाठीमागलं साईड कळस. खूपच रेखीव असं काम आहे आणि समोर बाळूमामाच्या मंदिराच्या दोन हत्ती, बकरी आणि घोडा याचेही चित्र रेखाटलेले आहे. खूप छान असं मंदिरात गेल्यानंतर प्रसन्न वाटतं आणि आम्ही जिथं उभा आहोत ते ते आहे भक्तनिवास. येथे बाळूमामाच्या भंडाऱ्याच्या वेळी हजारो लोक राहतात आणि तेही कमी पैशामध्ये. पाठीमागच्या साईडला बाळूमामाच्या दर्शनासाठी चाललेली लाईन. इथून पुढे गेल्यानंतर दत्तगुरू महाराजांचं मंदिर लागतं. आता आपण तिथंही जाणार आहोत आणि काही लोक इथे गप्पा गोष्टी मारत आहेत. दर्शन झाल्यानंतर मंडपामध्ये निवांत बसून काही फोटो काढतायत, मस्त एन्जॉय करतायत. बाळूमामा मंदिर हे कोल्हापूर जिल्ह्यातील प्रसिद्ध ठिकाण आहे. तुम्हाला कधी जायचं असेल तर नक्की जाऊ शकता. हे आहे बाळूमामांच्या ठिकाणचे दत्तगुरूंचे मंदिर. औदुंबराच्या झाडाखाली दत्तगुरूंचे मंदिर आहे. शांत वातावरण असणारे हे मंदिर खूप मस्त वाटतं, प्रसन्न वाटतं. कधी गेलात तर एकदा नक्की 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 जाऊन या बाळूमामाच्या मंदिरला भेट द्या आणि तुम्हाला खरंच खूप बरं वाटेल की दुसऱ्या पंढरीलाच आपण भेट दिली. आणि ह्या मंदिराला असंही म्हटलं जातं की ही कोल्हापूर जिल्ह्यातील दुसरी पंढरीच आहे.